बातमी सांगलीमधून येते. राज्यभरातील युवा प्रशिक्षणार्थींचा 14 जुलैला विधानभवनावर धडक छत्री मोर्चा. हबप तुकाराम बाबा महाराज यांची माहिती. 50,000 प्रशिक्षणार्थी या मोर्चामध्ये सहभागी होणार अशी माहिती बालाजी चाकूरकर यांनी दिलेली आहे. 36 जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी प्रमुखांची सांगलीत बैठक पार पडलेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनाने राज्यातील 1,34,000 बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार देत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून सामावून घेतले. 6 महिन्यानंतर त्यांना घरचा रस्ता दाखवला, पण आम्ही राज्यभर आंदोलन केले. या आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 5 महिन्याची मुदतवाढ दिली. आता प्रशिक्षणार्थींची मुदत संपत आली असून त्यांनी पुढे काय करायचे असा सवाल उपस्थित करत युवा प्रशिक्षणार्थींच्या विविध मागण्यांसाठी येत्या 14 जुलैला मुंबई येथील आझाद मैदान ते थेट विधान भवन मंत्रालय धडक छत्री मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हबाप तुकाराम बाबा महाराज यांनी दिले आहे. यावेळी नेते बालाजी पाटील चाकूरकर देखील उपस्थित होते.
या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्या वेळेस बघता बघता 6 महिने गेले, 5 महिने गेले, 11 महिन्याचा कार्यकाळ संपतोय. 11 महिन्यानंतर आम्ही हा जाब विचारला सरकारला जातोय की 11 महिन्यानंतर पुढं काय, त्या मुलांनी घरी बसायचं का ते पत्र येऊन हातात बसायचं, ग्रामपंचायतीत बसायचं का जिल्हा परिषद बसायचं का आरोग्य विभागामध्ये बसायचं का पोलीस डिपार्टमेंट बसायचं, नेमकं त्या मुलांनी पुढं करायचं काय, हाही प्रश्न विचारण्यासाठी आम्ही 14 तारखेला आझाद मैदानावरती जातोय. सरकारने आम्हाला पुढं यानंतर काय करणार आहेत किंवा आहे त्या ठिकाणी काम करणार का पुढं वाऱ्यावर सोडणार की तुमचं काम संपलं तुम्ही जावा. आता ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या मुलांना काम काय लावलं जातंय? चहा आणा जावा, भाजीपाला आणा जावा, आमच्या घरातल्या मुलांना घरातल्या फॅमिलीला सोडा, मुलांना सोडून आणा, हे काम दिलं जातंय. मग हे काम तुम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून पत्रामध्ये एकीकडं रिटायरमेंट झालेल्या माणसांना तुम्ही कामावर बोलवताय, त्यांचा पगार काळ संपलेला आहे, त्यांना नोकरी संपलेली आहे, तरी देखील त्या माणसांना तुम्ही कामावर बोलताय, त्यांना 60,000 पगार आहे, 1 लाख पगार आहे आणि पेन्शन त्यांना चालू असताना देखील पुन्हा त्या लोकांना रिजॉईनिंग करून घेतलं जातंय, पुन्हा त्या लोकांना आमंत्रण करून घेतलं जातंय. मग हे लोक माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजित पवार साहेब यांचे कोण नातेवाईक आहेत का, त्यांना का परत बोललं जातं? मग ह्या मुलांना जी तरुण पिढी या ठिकाणी रस्त्यावरती भरपडते, ही तरुण पिढी वेगळ्या मार्गावरती चाललेली आहे, ह्या मुलाला वाऱ्यावर सोडून ह्या लोकांना पुन्हा तुम्ही का हटा धरताय, का मागणी करताय, कशाची मागणी करताय, या लोकांना पुन्हा कामावर बोलताय? हाही प्रश्नाचा जाब विचारण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे लाडके मामा, या तिन्ही मामाला भेटण्यासाठी हे भाचे लोक आणि आम्ही हे 5 नेतृत्व मुंबई आझाद मैदानावरती जाणार आहोत. आणि जर तेवढ्यावरती जर समाधानकारक नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये सरकारला त्या गोष्टीवरती मोजावं लागेल आणि हे तरुण पुन्हा मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरतील तेव्हा सरकारला पळाचं कळणार नाही, हे मात्र नक्की.